नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. जिथून मी व्हिडिओ करतो आहे तो छत्रपती संभाजीनगरचा मतदारसंघ, म्हणजे जिल्हा म्हणत नाही मी, मतदारसंघ लोकसभेचा. आणि प्रत्यक्ष आम्ही व्हिडिओ करतो आहोत तो भाग हा विधानसभेचा मतदारसंघ. हा फार वैशिष्ट्यपूर्ण राहिलेला होता 2019च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत. 2019ला लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना संपूर्ण भारतात स्वतः असदुद्दीन ओवेसीच्या शिवाय AIMIMचा निवडून आलेला एकमेव दुसरा, म्हणजे स्वतः ओवेसी एक आणि दुसरा जो एकच खासदार निवडून आला होता संपूर्ण भारतातून, तो या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून, त्याचं नाव इम्तियाज जलील. त्या काळामधली एक लोकप्रिय अशी घोषणा होती, जय मीम जय भीम. मीम म्हणजे MIM, मुस्लिम इत्तेहादुल मुसलमीन, ते AIMIMचा छोटा शॉर्ट फॉर्म. आणि दुसरीकडे जय भीम म्हणजे वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांनी जी सुरू केलेली होती त्यांचा त्यांना पाठिंबा होता. दलित आणि मुस्लिम असे एकत्र करायचे आणि ह्याच्याशिवाय शिवसेनेवरती जे नाराज होते, कारण की चंद्रकांत खैरे यांना आधी दोनदा विधानसभा, नंतरच्या 4 वेळा लोकसभा, असे सलग 6 वेळा तिकीट मिळालं होतं. गेली सातत्यानं 30-32 वर्ष जो माणूस सत्तेवरती होता, प्रत्यक्ष पदावरती होता, त्याच्या विरोधामध्ये नाराजी होती. आणि तिसरा घटक होता की मराठा समाजाला सातत्यानं डावललं गेलेलं असल्यामुळे हर्षवर्धन जाधव यांच्या रूपानं तिसरा एक मराठा उमेदवार उभा होता प्रत्यक्षात. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून इम्तियाज जलील हा एकमेव खासदार AIMIMचा ओवेसीच्या शिवायचा भारतातून निवडून आला. आता ही जी घोषणा होती जय मीम जय भीम, नेमकं आत्ताचं जे प्रकरण घडलेलं आहे छत्रपती संभाजीनगरला, त्याच्यामध्ये जय मीम विरुद्ध जय भीम असं होऊन बसलेलं आहे. झालं असं की त्याच वेळेस म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीला प्रकाश आंबेडकरांचा अकोल्यात आणि सोलापूर दोन्ही मतदारसंघात पराभव झाला आणि तेव्हा त्यांनी असा आरोप केला होता की सगळ्या दलितांनी प्रामाणिकपणे मुसलमानांना मतदान केलं म्हणजे जलील निवडून आला, पण मुसलमानांनी प्रामाणिकपणे दलित नेतृत्वाला म्हणजे प्रकाश आंबेडकराला मतदान केलं नाही म्हणून त्यांचा पराभव झाला. आणि त्याच्यानंतर ती युती तुटली, विधानसभेसाठी वेगळे लढले. आणि इथली जी विधानसभा आहे, आता मी प्रत्यक्ष जिथून हा व्हिडिओ करतो आहे, शिंदे गटाचे जे आमदार आहेत, आता मंत्री आहेत आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत संजय शिरसाट यांचा हा मतदारसंघ आहे. हा दलित राखीव मतदारसंघ आहे. संजय शिरसाट हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे इथले आमदार आधी पण राहिले होते, नंतरही आमदार म्हणून निवडून आले आणि आता ते मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. आता लक्षात घ्या प्रकरण काय घडलं ते. इथे अतिक्रमणाच्या विरोधामध्ये फार मोठी मोहीम चालू आहे. अगदीच Aurangabad खंडपीठाने, नाव अजून Aurangabad खंडपीठच आहे, छत्रपती संभाजीनगर खंडपीठ झालेलं नाही, या इथल्या उच्च न्यायालयाने जो आदेश दिला त्याच्यामध्ये हे जे सगळे अतिक्रमण करणाऱ्या तीन तीन याचिका वेगवेगळ्या लोकांनी केलेल्या, इथल्या त्या याचिका न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती YG Khobragade यांनी त्या निकाली काढल्या, फेकून दिल्या बाजूला आणि सांगितलं की कुठल्याही अतिक्रमणकर्त्याला दिलासा मिळणार नाही. जी मोहीम महानगरपालिकेच्या वतीनं पोलीस संरक्षणामध्ये अतिक्रमण विरोधात चालू आहे ती चालूच राहील. आता ह्याच्यामध्ये जय मीम विरुद्ध जय भीम प्रकरण कुठं आलं? हे अतिक्रमण काढण्याचा विषयच कुठून आला? मुळात चिकलठाणा परिसरामध्ये त्या विमानतळाच्या बाजूला मुकुंदवाडीपर्यंत किंवा त्या ह्याच्यापर्यंत जे काही प्रचंड मोठं अतिक्रमण रस्त्यावरतीच झालेलं होतं, ही अतिक्रमण बहुतांशी ही मुसलमानांची आहे. त्या ठिकाणी झालेल्या एका वैमनस्यातून, वादावादीतून ज्या 3 जणांवरती चाकूचे हल्ले करण्यात आले, एकाचा मृत्यू झाला, तो होता दलित, मारणारा होता मुसलमान. वाळूज परिसरामध्ये अशाच पद्धतीनं दुसऱ्या एका प्रकरणामध्ये जी हत्या झाली ती मुसलमानाकडून दलिताची झाली. म्हणजे या शहरामध्ये ज्यांनी 2019ला इम्तियाज जलीलच्या रूपानं एक खासदार निवडून दिला होता, त्या ठिकाणी जे जय मीम जय भीम अशी एकत्र घोषणा दिल्या होत्या, हातात हात घातले होते, निळा आणि हिरवा कसे एकत्र आले होते याच्या स्टोऱ्या सांगितल्या जात होत्या, त्याच ठिकाणी मुसलमानांनी केलेल्या दलितांच्या हत्या ह्या विषयावरती माजी खासदार माजी आमदार इम्तियाज जलील गपचूप राहिले. मग ज्यांना आपण पाठिंबा दिला तो आपली बाजू घेत नाही, आपला जीव गेला, तर त्याच्यामुळे दलित हे सगळे रस्त्यावरती उतरले आणि इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये मोर्चा काढला. बरं, हा मोर्चा कुठल्या अधिकृतरित्या पक्षाने नाही, सगळे असा आरोप करतात, संजय शिरसाट सारख्यांनी त्यांच्या पाठीमागं सगळं बळ पुरवलं होतं, तो आपण मान्य करू, पण प्रत्यक्षामध्ये ज्या मोठ्या संख्येनं सगळा दलित समाज या छत्रपती संभाजीनगरला रस्त्यावरती उतरला इम्तियाज जलील यांच्या विरोधात, आणि हे सगळं आत्ता महानगरपालिकेची जी निवडणूक चालू आहे त्या पार्श्वभूमीवर तुम्ही लक्षात घ्या. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे, जो आम्ही वारंवार मुद्दा आधी उपस्थित करत होतो, दलितांमधला एक घटक पूर्वाश्रमीचे जे महार आहेत, आताचे नवबौद्ध आहेत, यांना मोठ्या प्रमाणात राजकीय फायदे मिळाले, पदं मिळाले. SC राखीव जागातले बहुतांश जागा फक्त त्याच्यातल्या दलितांमधल्या पूर्वाश्रमीच्या महारांनी म्हणजे नवबौद्धांना मिळाल्या. त्या तुलनेमध्ये बाकीच्या दलितांना न पदं मिळाले न फायदा झाला. मग राजकीय दृष्टी हे बाकीचे जे सगळे दलित होते त्याच्यातल्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना असो, इथे तर ते उदाहरण आहे प्रत्यक्ष संजय शिरसाट यांच्या रूपाने सातत्यानं तिसऱ्या वेळा निवडून आलेले संजय शिरसाट, शिवसेना असो किंवा भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात हे दलित कार्यकर्ते जायला लागले. आता अडचण अशी निर्माण झालेली आहे की राजकारणाच्या सोयीसाठी म्हणून सगळ्यांनी असं गृहीत धरलं होतं, काँग्रेस असो किंवा MIM असो, की दलित सगळे आपलेच आहेत. इतकंच नाही, मायावतीच्या बहुजन समाज पक्षानेही मागच्या महानगरपालिका निवडणुकीत शिरका करून 4-5 नगरसेवक निवडून आणले होते.
पहिल्यांदाच असं घडतं आहे की सत्ताधारी असलेली शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्याकडे पण दलितांचा एक मोठा वर्ग निघून गेला. प्रत्यक्ष संजय शिरसाट यांच्या विजयातून किंवा ज्या पद्धतीने अतुल सावे यांचा विजय झाला त्याच्यातूनही हे सिद्ध होते की दलितांनी मोठ्या प्रमाणात भाजपला आणि इकडे शिवसेनेला मतदान केलं. अगदी पलीकडच्या फुलंब्री मतदारसंघातून सुद्धा भाजपचा उमेदवार अनुराधा चव्हाण या निवडून आले, त्याच्यातही दलितांचा मोठा वाटा आहे हे आता सिद्ध होत आहे. म्हणजे पहिल्यांदाच सगळ्यांनी जे गृहीत धरलेलं होतं की दलित आपल्याच दावणीला बांधले गेलेले आहेत, म्हणजे हे जे इथलं सगळं कट्टरपंथी हिरवं जे मतदान होतं ते सगळं पहिल्यांदाच फुटताना दिसत आहे आणि ही ती अस्वस्थता आहे. तो जो काही प्रकार घडला, ज्या काही हत्या झाल्या त्याच्यामध्ये आपण वैयक्तिक काही भाग होता हेही मान्य करू, त्याच्यामध्ये काही राजकीय नव्हतं हे वादासाठी मान्य करू. मुद्दा असा आहे की ह्याच्या निमित्तानं जय मीम विरुद्ध जय भीम असं वातावरण तयार झालं, जे आधीपर्यंत आत्तापर्यंत हातात हात घालून राजकारण करत होते आणि ह्याच्यातून बदललेल्या राजकारणाचे त्याच्यातून सूचन होत आहे. आधीचं जे सगळं राजकारण ज्या पद्धतीनं चालू होतं आणि काही दलित वस्त्या आणि मुस्लिम वस्त्या सोडून दिलेल्या होत्या हिंदुत्ववादी पक्षांनी की ह्याच्यात आपला काही संबंध नाही. आणि आता पुढचा मुद्दा तुम्हाला मी शेवटचा सांगतो. महानगरपालिकेमध्ये आता 4-4 नगरसेवकांचा म्हणून एक प्रभाग असणार आहे. आधी असं एक एकटं होतं तेव्हा तुम्हाला फायदा होत होता, तिथे दलित आणि मुस्लिम जास्त वस्ती असेल त्या भागातून आपले सगळे मिळून जवळपास 25 नगरसेवक MIMला तेव्हा निवडून आणता आले होते. त्याच्यामध्ये दलितही होते, मुस्लिम तर जास्त होते पण दलित होते. आता अडचण अशी आहे की 4-4चा प्रभाग असल्यामुळे तुम्हाला सगळा एकूण त्याचा म्हणजे हे म्हणजे त्याचं क्षेत्रफळ वाढवत असल्यामुळे आता पहिल्यासारखं होणार नाही. आणि जर दलितांमधला एक घटक हा इम्तियाज जलील यांच्या विरोधात जाणार असेल इतक्या मोठ्या प्रमाणात उघडपणे रस्त्यावरती उतरणार असेल तर ह्याचा अर्थ पुढच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे MIMला फायदा आधी होत होता आता तोही होईल ह्याची शक्यता नाही. दलित राजकारणानं ज्या पद्धतीची पलटी मारलेली आहे, स्वरूप बदललेलं आहे, ते बदललेलं स्वरूप जर म्हणून इम्तियाज जलील यांनी व्यापक राजकारण केलं असतं, त्या MIMचा शिक्का बाजूला ठेवून सर्वसंमतीचा उमेदवार म्हणून उभे राहिले असते तर कदाचित ते मागच्या वेळेस सुद्धा लोकसभेला निवडून आली असते. पण त्यांनी स्वतःवरती कट्टरपंथी इस्लामचा शिक्का मारून घेतला. बाकीचं तर हिंदुत्ववादी मतदार बाजूला गेलेच, पण आता या परवाच्या भव्य अशा मोर्चातून दलित मतदार सुद्धा इम्तियाज जलील किंवा MIMच्या पाठीशी आहेत हे दिसत नाही. बघूयात निकालात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.